ह्यांचं काय चाललंय काय माहित नाही. पिन काढायचं काम चालू आहे.
हे बघ, इथं मी नीट तोंड करतो मग.
तसं नाही निघणार, ते थोडंसं दोरा एक कट करायला लागणार आहे. थांब मम्मी थांब, तू जाऊन ये, मी कैंची.
बरं राहू दे, तिकडे शूटला जातो, मला अजून आवरायचं आहे, केस विंचरायचे व्यवस्थित.
चालू केला आहे तर ह्या ब्लॉगला नक्की सगळ्यांनी आवर्जून शेवटपर्यंत बघत राहा, तिला सपोर्ट करा, तिच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि काय असते शेअर ना, हा शेअर फॉलो, फॉलो नसते तेच सबस्क्राईब असते, तर असू दे ते ते करा.
शेअर फॉलो नसते, सबस्क्राईब असते.
तर धन्यवाद, पुढे बघत राहा. तोपर्यंत यांची रिॲक्शन ती सगळी
नाही नाही, दिलेलं आणून घ्यायचं आणि मग कशाला आणला कशाला आणला म्हटलं का नाही, मग मागे घेऊन जायचं आणि मग मी मारणार, म्हणजे कोण असेल त्याला ते नको म्हणते त्याला मारायचं, का नको म्हटलास?
हा मग मागे घेऊन जायचं. पण हे बराबरच करूया म्हणजे कंटेंट शंभर टक्के व्हायरल
तुझं काय?
अरे ब्रेक आला.
व्हायरल म्हणजे तीन चार मिलियन सहज, पुढे जर व्हायरल अजून गेला तर अजून जास्त.
तुझं काहीतरी बोल, किती दोघंच बोलायला लागले.
मी ऐकायला लागलं तुमचं.
नाही मी कुठे केली
ए मला पण घेत जा.
पहिलाच व्हिडिओ इथलं कसं पाक क्लोज
अरे बाहेरच असेल की गाडीला इथं बघ.
गाडी दाखवते
आणि आम्ही निघालो शूटला. पुढचा व्हिडिओ तुम्ही बघत बघत राहा.
नाही
हे हे तर वाटते ना रिच फॅमिली.
सगळी साईडला
बघायला लागलं सगळे.
हे असलं करू नको, त्याला दंड आहे.
गेली ती, मागच आहे.
दिली
पाठीमागे गेली रे.
मला वाटतं दिली ती मला.
असं का बघायला लागलाय दादा?
कोण
पायल मॅडम
दाखवायला लागले होते.
सांगा तुम्हाला काय वाटतंय, कुठं चाललाय तुम्ही?
आम्ही पलूसला चाललोय आणि व्हिडिओ करण्यासाठी.
हम्म
कशाला ते काचेच्या ह्याच्यातलं भरून देतात, घे की
पलूसला नाही हो.
सगळीच पिऊया.
हा,
घे ना चार पी इथंच.
सांगा की. हा घे.
इथं नाही, इथं नाही.
लय लगेच लगेच आलाय ग,
हो मी नाही येणार.
अगं इथंच आहे, झालं की आलो
लगेच वळलं की.
नको, असू दे, त्रास होतोय मला.
कालचा आठवलं काल इथंच थांबलेलो आपण.
तिला एक पार्सल घ्या, आपल्याला घेऊन प्यायला
प्लास्टिक ग्लास मध्ये घे, चालते.
तर मित्रांनो मला सांगा, फिरायला बिरायला जाताना तुमच्याबरोबर कोण अशी व्यक्ती असेल ज्यांना फिरायला जाताना उलटीचा वगैरे त्रास होतो, शपथ घेऊन जाऊ नका, डोक्यात ताप आहे असले.
हा जावा.
हा सांग.
हा पलूसला चाललेलो आहे आम्ही व्हिडिओ करण्यासाठी.
पलूसला का? येळावी येळावी.
येळावी नाव आहे. हा येळावीला चाललोय व्हिडिओ करण्यासाठी.
हा
तर मला
ओके.
असं नाही म्हणायचं, हे चालू व्हिडिओ करण्यासाठी.
खूप मज्जा येत आहे आणि मला मज्जा पण येत आहे आणि उलटीचा त्रास पण होत आहे, त्यामुळे मी काय खाऊ शकत नाही.
हा
कुठं जा म्हणजे वेळावीला कुणाकडे चाललाय?
वैभव गावडे दादा.
नाही नाही घे.
ओके.
ओ आई साहेब,
हा बोला की, काय म्हणताय?
कुठं चाललाय
नमस्कार, आम्ही चाललोय येळावेला व्हिडिओ करायला, चला आमच्या बरोबर.
व्हिडिओ करायला? हा, आणि कुणाकडे चाललाय?
आणि काय आम्ही वैभवकड,
वैभव दादा.
माझा मुलगा आहे तो.
बरं,
हम्म चाललोय आम्ही तिकडं, मयुरी वैभव.
आणि मग आता का थांबलाय इथं?
आम्ही आता जरा थंड थंड होणार आहे, काहीतरी पिणार आहे, बदाम शेक वगैरे असं घेणार आहे.
पिणार आहे काहीतरी छान.
ओके ठीक आहे, चालेल.
या प्यायला तुम्ही पण. हा Bye bye.
ठीक आहे ठीक आहे. थोडं शॉकिंग असेल पण ठीक
व्हिडिओ बघायचा. हो, रोज व्हिडिओ बघतोय मी. आता सकाळपासून एक आपला आवरायचं त्याने जाण्यामुळे एक हे झालं हो.
आणि आम्हाला इथं भेटले ट्रॅफिक पोलीस. त्यांनी मला ओळखून त्यांनी मला बोलले की मॅडम आम्हाला तुमच्यासोबत सेल्फी काढायचा आहे. आम्ही खाली उतरून सेल्फी पण काढला.
पायल घायल करते
पायल घ्यायला चला.
चला.
Thank you sir.
Do wear your seatbelt for a safe drive.
आम्हाला भेटले, कोण भेटले माहिती काय? ट्रॅफिक पोलीस, ज्यांना आम्ही सकाळ सकाळपासून घाबरत येत होतो. आणि त्यांनी चक्क आमच्या संग फोटोज काढले, सेल्फी घेतली.
ए हो,
लय लय छान वाटलं. त्यांच्या संग काही जास्त वेळ बोलू शकलो नाही कारण ते ड्युटीवरती होते.
आम्हाला पण काय आहे व्हिडिओ.
आणि
तसं आपल्याकडे गाडीची कागदपत्रे वगैरे सगळं सगळं क्लिअर आहे, तसं काय नाही. पण पोलिसांनी अडवल्यानंतरची जी भीती असते.
<laughs> पण ह्यांनी अडवलेला आम्हाला सेल्फीसाठी.
हो, शक्यतो गाव भागात इकडे थांबत नाही, तरी पण आज ड्युटी लागली असेल त्यांची.
येस,
आई ग.
शरीरासाठी पूर्णपणे हेल्दी जा.
बदाम शेक
हम्म तू जास्त पी, कारण म्हणतात मुलींचा मेंदू गुडघ्यात असतो. येईल वर हळूहळू.
ठीक आहे, असू दे, मान्य आहे.
मुलांचं धड डोक्यात तर असते काय आणि गुडघ्यात तर असते काय.
<laughs> कुठंच नसतोय.
अशी बोलते हा.
नाही म्हणणार. चेस चेस तर झाले, माणसं नावं ठेवते तिथं. ग्लास घेऊन रस्त्यावर बरोबर वाटत नाही म्हणून सगळ्यांना कपातनं थोडी थोडी दिल्या.
साखर आणि चहा पावडर.
हा तेच तेच तेच.
मी पण नाही.
आता ज्यांच्या हातात नाही हे हातच घेऊन आले.
एवढं ज- जराच कोण घ्यायचं म्हणजे नाही, जास्त पातेले घेऊन बसलेली पुढे चहाच.
चहा.
त्यांच्याकडे बघितलं लक्षात आलं.
घे ग.
अनेकदा नाही असं. हा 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 असा हात करा. हा हा.
हा.
थांब. Very good, very good, very good,
बायको आहे तुझी, बायको आहे, बायको आहे तुझी.
हो, sorry sorry.
very good. हा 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 हेच हेच रिॲक्शन होत.
हा ओके.
हा, असंच होत.
तर अशा घटना कुठं घडल्या असतील
मैं ऐसा क्यों हूँ?
तर केवळ अफवा समजावी.
केवळ अफवा समोर जावे. फक्त आम्ही तुमच्याशीच असं वागू शकतो, दुसऱ्या कोणाशी असं वागले तर वागलोच नाही आम्ही, वागणार पण नाही.
मग इकडे. व्हेरी गुड, हेच बरोबर होत.
हे
तर वैभवला मी व्हिडिओ मध्ये सांगत होतो की वैभव, टी शर्ट पेक्षा तुला फॉर्मल खूप छान दिसते. खरं सांगा कसं दिसायला लागले?
दिसतंय, खरंच छान दिसायला लागले.
सध्या तरी माझ्या मनात एकच डायलॉग चालू आहे, फक्त स्लो चालते. किती बी समोर येऊ दे त्यांना एकटा बास, एकटा बास.
आई ग.
अरे किती बी समोर येऊ दे त्यांना एकटा बास. खावल्या वाघ अडकुळ्या सुट्टी नाही, मुख्य टेंगुल गोली गे. झपूक झपूक
ए नाही, झापूक झुपूक झापूक झुपूक झुपूक झापूक झुपूक.
बस काय
बस की, एवढंच बंद झालं, बंद झालं.
चालू आहे.
तुम्ही तुम्ही जे धुतल्या तांदळागत वागताय ना, आम्हाला तुम्ही आम्हाला नावं ठेवून आपण स्वतः धुतल्या तांदळागत वागताय ना, तर तुम्ही हे लक्षात ठेवा, तुम्ही तांदूळ धुवायला कुठलं पाणी वापरताय हे फक्त आम्हालाच माहित आहे.
हा. आहे, जबरदस्त होत.
टाळ्या टाळ्या,
थांब.
फक्त एवढंच ते तांदूळ आम्ही खाल्लेलं नाही.
वा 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 वा, काढायच्या दहा रुपये, दहा रुपयाला वा काढून दे.
तुला काय बोलायचं नाही आहे काही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.